गेल्या अनेक दिवसापासून उजनी आणि वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळे भीमा नदीच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग सोडण्यात येत आहे. आज सायंकाळच्या दरम्यान उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये एक लाख पंचवीस हजार क्युसेक इतका विसर्ग सोडण्यात येत आहे. तर तर वीर धरणातून नीरा नदीच्या पात्रामध्ये जवळपास अठ्ठ्याहत्तर हजार क्युसेक इतका विसर्ग आज दुपारी तीन वाजल्याच्या दरम्यान सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे उजनी आणि वीर धरणातील एकत्रितरित्या आलेला हा विसर्ग भीमा नदीच्या पात्रामध्ये एक लाख चौतीस हजार चारशे सदोतीस इतका विसर्ग राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे पंढरपूर या ठिकाणी भीमा नदीच्या पात्र दुथडी भरून वाहण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून भीमा नदीच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग सोडण्यात आल्यामुळे पंढरपूर या ठिकाणी पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तुर्तास तरी उजनी आणि वीर धरणातून मोठ्या प्रमाणामध्ये भीमा नदीच्या पात्रामध्ये विसर्ग सोडण्यात आल्यामुळे पंढरपूर या ठिकाणी भीमा नदीचे पात्र दुथडी भरून वाहू लागले आहे. तर पंढरपुरातील जुना दगडी पूल पाण्याखाली गेला आहे, तर अनेक कोल्हापुरी पद्धतीचे बंधारे देखील पाण्याखाली गेले आहेत. नागरिकांनी सुरक्षितता बाळगावी, सतर्क राहावे असे आवाहन नगरपालिका प्रशासन, महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन यांच्या वतीने करण्यात येत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस चालू आहे. या मुसळधार पावसामुळे उजनी धरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी पातळीमध्ये वाढ होत असल्याचे पाहावयास मिळत आहे. वरून येणारी आवक वाढल्यामुळे उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळे उजनी धरणातून आणि वीर धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग सोडण्यात येत आहे. यामुळे पंढरपूर या ठिकाणी पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आणि अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या Rokhthok Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.